अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरी बरकत येण्यासाठी रोज ही कामे करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात सुख समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही, संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाही बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपण या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्यामुळे व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाहतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळण्यासाठी रोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत हे आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असे वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. क्रमांक 1, कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने पॉझिटिव्हिटी येते, म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह येतो. त्याचप्रमाणे आपण घरामध्ये रोज देवपूजेमध्ये सकाळ आणि संध्याकाळ 2 कापूर हे जाळावेत. त्याचबरोबर रेग्युलर तर आपण देवपूजेमध्ये कापूर हे जाळत असतो, फक्त कापूरमध्ये आपण एक ही गोष्ट घालायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येणार आहे. आठवड्यातून एकदा तरी हा उपाय जरूर करावा, यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. 2 लवंगा कापूरमध्ये जाळाव्यात. निसर्गाचा हा नियमच आहे, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता त्याच्या दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहतं, पण परोपकार केल्यास ते वाढत जातं. क्रमांक 2, संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात दोन शाबूत लवंगा टाकाव्या. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचे त्याचसोबत तुमच्या पितरांचे सुद्धा आशीर्वाद मिळतात. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तेव्हा गरम झाल्यावर तवा त्यात थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबत पहिली भाकरी गाईला द्या खायला आणि शेवटची कुत्र्याला. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालावे, ते देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अलक्ष्मी घरात शिरते आणि गरिबी तिला सोडत नाही. क्रमांक 3, जेवणाचे ताट नेहमी चटईवर किंवा टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही शिल्लक ठेवू नका. टेबलाखाली ताट कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवीची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करा. रात्री भात आणि दहीचे सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे त्यांनी, ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. दही आणि भात. अन्न हे नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्नग्रहण करावे. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नये. ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पाण्याने स्पर्श करू नये. क्रमांक 4, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचीही नजर जाऊ नये. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावेत. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर एखाद्याने ते कपड्याने स्वच्छ पुसून घ्यावे, कोरडे करावे. करिअरमध्ये स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणूनच ही दिशा रिकामी ठेवू नये. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नये. बेडशीट, पडदे तसेच भिंतीचा रंग असला तरी वापरू नका आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यावर ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. क्रमांक 5, घरातील स्त्रियांचा आदर करावा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर ते दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलण्याने ते आणखी वाईट होते. दात स्वच्छ चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढू देऊ नका.
क्रमांक 6. घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्राशी बोलून हे करून घ्यावे. हे इथे बोलावे लागते कारण कोणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती, चित्रे घरात ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घरात इतर कोणत्याही भागात देवी देवतांचे फोटो ठेवू नका. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीचे एक गाठ बांधून तसेच काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादीची नाणे ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरी अत्तरची बाटली, चंदनाची वात किंवा अगरबत्तीचे पाकिटही ठेवू शकता. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतरही घरात ठेवणे हानिकारक आहे. क्रमांक 7. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असभ्य असत्य बोलणे, रागावणे, शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदांमध्ये मंत्रांचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. येथे आणखी एक गोष्ट आहे. वरील नियमांचे पालन न केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे अशा विविध त्रासातून तीच व्यक्ती श्रीमंत झाली तरी त्यांचे पैसे हॉस्पिटल, तुरुंग, मानसिक रुग्णालयामध्ये खर्च होत असतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी. मारुतीच्या मंदिरात पिठाचा दिवा लावावा, मंदिरात ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर, गृहस्थिती सुधारेल, मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. क्रमांक 8. घरातील वस्तू वस्तूनुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. दररोज हरिपूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा आणि त्यात कुंकुम, हळद घाला आणि दिव्याने आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याची रोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात. त्यांच्या घरात घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षदा अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होते. क्रमांक 9. पिंपळात देवाचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. त्याने मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्याने हळूहळू अशुभ दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावावा. मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासोबत प्रत्येक वाईट काम दूर होते. महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध शुद्ध कुंकू तिलक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूरचा तुकडा न जाळता तेथे ठेवा. कापूर हा सुगंधी पदार्थ असून त्याच्या ज्वलनाने वातावरणात सुगंध निर्माण होते. जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतात. क्रमांक 10. लक्ष्मी आणि कुबेर देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये 3 नाणी ठेवा. तुम्ही ही 3 नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील ठेवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटापासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे खूप शुभ मानले आहे. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश पॉइंट्स पेंटिंग देखील मिळवू शकता. वास्तुशास्त्रानुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापित केल्याने धन समृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याचे नाणे टाकावे. आता त्यावर आंब्याची पाने टाका आणि नारळ वर ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा. व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर जरूर करा. त्याचबरोबर तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढचा छान असा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आवडत्या देवी देवताचे नामस्मरण लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.